नमस्कार मित्रांनो, मी गणेश घुगे. मी आज भिवडी या गावी, ज्या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जन्म झाला, त्यांच्या गावी आलेलो आहे आणि त्यांचे वंशज यांची भेट घेतली असता या ठिकाणी किती भयानक परिस्थिती राज्यकर्त्यांनी करून ठेवलेली आहे याची प्रकर्षाने जाणीव झालेली आहे. तर उमाजी नाईक यांचे वंशज हे आता त्यांचे अनुभव सांगत आहेत. तुमचं नाव काय?
चंद्रकांत खोमणे.
चंद्रकांत खोमणे. म्हणजे उमाजी नाईक यांचं मूळ आडनाव खोमणे आहे.
हा, खोमणे.
खोमणे आहे.
नाईक ही पदवी होती त्यांना.
नाईक ही त्यांना पदवी होती, बरोबर आहे. आणि तुम्ही कितवे वंशज त्यांचे?
सातवे वंशज.
उमाजी नाईकांचे सातवे वंशज आहे. तर या ठिकाणी उमाजी नाईकांची समाधी आहे.
हा.
म्हणजे समाधी म्हणजे ज्यावेळेस इंग्रजांनी उमाजी नाईकांना फासावर लटकवलं पुण्यामध्ये, त्याच्यानंतर उमाजी राजेंचा मुलगा त्यांनी उमाजी नाईकांचं जे प्रेत आहे, जो मृतदेह आहे तो या ठिकाणी आणला आणि या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी केला गेला. ते हे ठिकाण आहे. हे भिवडी गावामध्ये खोमणे वस्तीवर जे ठिकाण आहे त्या ठिकाणी आम्ही आत्ताच व्हिजिट दिली. तर त्या ठिकाणी आत्तापर्यंत मंदिर झालेलं नाही.
नाही नाही, मंदिराचं अजून काम नाही. ते त्यांच्या मंडळींनी जे 1833ला मंदिर बांधलं ते पहिलं श्राद्ध त्या ठिकाणी घातलं.
बरं, 1833 साली.
1833ला.
हां, हां.
त्यावेळेस तिने आपलं बारीकसं मंदिर बांधलं होतं. थोडंसं व्हायचं का वर कळसाचं काम केलं आम्ही.
हां, हां.
ते बी आपल्या वैयक्तिक खर्चात, काय त्याला कोणी निधी दिला नाही किंवा कोणी काय नाही.
म्हणजे राज्य सरकारकडून समाधी स्थळाच्या विकासासाठी काही निधी वगैरे कधी दिलेला नाही.
नाही, नाही, काय काय नाही कोणी.
भिवडी गावामध्ये राजांचं स्मारक आहे.
हां.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बाबा ते गावामध्ये बनवण्याला काय अर्थ नाही.
नाही, ते बनवलं ते शासनाने बनवलेलं ते शासनाचं, आपलं ते अशी काय आपलं त्याच्यावर मालकी नाही.
नाही नाही, मालकी नाही तुमचं मान्य आहे, पण त्या ठिकाणी बनवण्याच्या ऐवजी ज्या ठिकाणी त्यांचा म्हणजे अंत्यविधी झाला त्या समाधीस्थळाचा विकास व्हावा अशी तुमची अपेक्षा आहे.
त्याची अपेक्षा.
त्यांचं ते त्या ठिकाणी मोठं मंदिर निर्माण व्हावं आणि ते मंदिरापर्यंत येण्यासाठी चांगल्या प्रकारचा रस्ता असावा अशी तुमची सातव्या पिढीपर्यंतची मागणी आहे.
त्या ठिकाणी रस्ता
परंतु शासनाने अद्यापपर्यंत ती मागणी मान्य केलेली नाही. काही ना काही कारण अडचणी असल्यामुळं ते तसंच प्रलंबित आहे.
तसंच आहे, हा.
आता रस्त्याचा मार्ग कशामुळे प्रलंबित आहे रस्त्याचं काम?
रस्त्याला शेतकऱ्यांची आडवाडवी शेवटी की काय म्हणजे की माझं एकट्याचं जातोय काय होतंय ह्याच्याकरता माणसाची आडवाडवी झाली. ते शासनाने त्यात लक्ष देऊन हे केलं ते काय कोणी अडू शकत नाही.
बरोबर आहे. म्हणजे यांना असं म्हणायचं आहे की राज्य सरकारने जर खंबीर भूमिका घेऊन राजे उमाजी नाईक यांच्या समाधीस्थळापर्यंत येण्यासाठी जर रस्त्याचं जर काम मनापासून जर हाती घेतलं तर तत्काळ रस्ता होणं काय कठीण नाही. आणि गावामध्ये, या भिवडे गावामध्ये जे राजांचे जे स्मारक उभं केलेलं आहे त्याच्याऐवजी ज्या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी केला गेलेला आहे, ज्या ठिकाणी समाधीस्थळ आहे, तर त्या समाधीस्थळाचा एक प्रेरणास्थळ म्हणून विकास केला जावा असं उमाजीराजे नाईक यांच्या सातव्या वंशजांचं म्हणणं आहे आणि तशी अपेक्षा आहे. आशा आहे राज्य सरकार या प्रकरणाची तत्काळ दखल घेऊन ठोस कारवाई करेल. जय भीम, जय शिवराय, जय उमाजी नाईक.